एक दोन मिनिट शूटिंग आहे.
तुमचा आदेश टाकतो मी. स्थळपाणी आदेश, स्थळपाणी आदेश.
कशाचं? स्थळ पाणी आदेश काढा तुम्ही.
हां, तलाठी मंडळ अधिकारी यांची स्थळपाणी हो व्हावं लागते गावामध्ये.
हां, हो लागतं.
हां
याच्या अगोदर आमच्या तांड्यावर झालेलं आहे सुरू टँकर.
हो, त्यांचं
आता कसं आहे, वस्त्यांवर पाणी नाही आहे कुठल्याच.
ऐकून घ्या, मी पाठवून देतो सर.
हां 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 ठीक आहे ना, तुम्ही पाठवा ना.
कुठे झालं तुम्ही बघून घ्या. मी लगेच टाकतो. हां, लगेच टाकतो. हां, लगेच टाकतो मी.
तर शेळके साहेबांना कालच बोललो मी फोनवर, ते म्हटले की तुम्ही पाठवा फक्त अहवाल, आम्ही लगेच मान्य देतो.
मला काय घेणं नाही. हां,
तुम्ही म्हणते स्थळ पाणी हे ते म्हणल्यानंतर चार पाच दिवस जातील.
बस बस. मला काय घेणं नाही, मी पाठवून देतो. कुठे झालं तुम्ही पाहत बसा.
हां नाही ठीक आहे ना, ठीक आहे, मी पाहत बसतो.
मी स्पष्ट. हां हां, पाठवून.
आमचं काय, आमचंच काम आहे त्यात, तुमचं काहीच काम नाही त्यात.
हां, हो हो, पाठवून देतो मी. हां,
हां, हे कुठलं आहे? धाकलगावचं आहे.
पाठवून देतो मी. हां,
हे कुठलं? लखमापुरी. अजून कुठलं आहे?
कोणते घोरपडे साहेब का? घोरपडे साहेब, घोरपडे साहेब
स्थळ पाणी करत बसल्यावर साहेब की वेळ किती जाईल त्याला?
मी काय म्हणालो, मी पाठवून देतो.
हां, कोणाकडे जातं स्थळ पाणी?
तुम्ही बाकी तुम्ही पाहून घ्या. एस डी साहेब, आता एस डी साहेबाकडे पाठवतो.
काहून फोटो काढणं चालू आहे. काय घेता याला मग?
S D O.
हा.
काढू काढू द्या, मी शूटिंग काढू काढू दे.
हां, नाही नाही ठीक आहे ना. आम्हाला ते तर शेळके साहेबांना सांगायला लागेल ना.
हां, सांगा तुम्ही, सांगा आता बोलू शकता समोर समोर सांगा.
चालेल, आहेत का सर आता?
आहे ना.
थांबा, दोन मिनिटं थांबा.
चालेल, ठीक आहे, थांबवा. आज आंबड तहसीलला टँकर आणि चारा छावण्यासंदर्भात आम्ही पाठपुरावा करायला आलो असता तहसीलमध्ये जे अहवाल येऊन पडलेत त्याच्यावरती फार संथ गतीने काम होत आहे. पाणी टँकर ही एक अत्यावश्यक गरज या उन्हाळ्यामध्ये असताना सुद्धा यांना यांचे अहवाल सापडत नाहीत. यांना पुढं प पंचनामा करायसाठी आठ आठ दहा दहा दिवस लागतात. या एक दोन तीन गावचे अहवाल आठ दिवसापासून येऊन पडलेले असताना सुद्धा पाण्यासारख्या अत्यावश्यक गोष्टीसाठी जर जनतेला एक एक महिना वाट बघावी लागत असेल तर त्याचा फायदा काय? म्हणून या तहसीलचा आणि यांच्या संतगती कारभाराचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि यांनी असंच संतगतीने काम जर चालू ठेवलं तर यांच्या तहसीलपुढे आम्हाला मोर्चा घेऊन आल्याशिवाय पर्याय राहणार नाही, हा इशारा आम्ही या तहसीलला आणि सरकारला देतो. धन्यवाद.